ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. आमच्या हमालाला माल उतरवण्याचे काम देत नाही या रागातून ट्रक चालकावर धारदार शस्त्राने वार करून खुनाचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झालेल्या चालकावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात विष्णुनगर पोलिसांनी दोन आरोपींपैकी एकाला अटक केली आहे. अक्षय कारंडे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी विशाल पानवलकर याचा शोध पोलीस घेत आहे. डोंबिवली पश्चिमेतील कोपर रोड परिसरात सिद्धाई या इमारतीचे प्लास्टरचे काम सुरू आहे. प्लास्टरसाठी लागणारा माल घेऊन एक ट्रक तिथे आला होता. या दरम्यान माल इमारतीसमोर उतरवण्याचे काम सुरू होते. काम सुरू असताना त्या ठिकाणी दोन जण आले आणि त्यांनी ट्रक चालकाला गाडीमधून खाली उतरवले. ट्रक चालक बालाजी कोपनर यांच्याशी त्यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. आमच्या परिसरात येऊन माल खाली करतोय, आमच्या हमालांना माल उतरवण्याचे काम का देत नाही, तुला हे करण्यास कोणी सांगितले, असा जाब या दोघांना ट्रक चालकाने विचारला. मी माझं काम करतोय, माझ्याशी का वाद कशाला घालताय, असं उत्तर ट्रक चालकाने त्या दोघांना दिलं. मात्र यावरून आरोपींनी ट्रक चालकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. ट्रक चालकाच्या मानेवर आणि शरीरावर धारदार हत्याराने हल्ला केला. या हल्ल्यात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी अक्षय कारंडे याला अटक केली आहे. अक्षय याच्या विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तो एका राजकीय नेत्याचा निकटवर्तीय मानला जात आहे. दुसरा आरोप विशाल पानवलकर फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
नगर पोलीस स्टेशनला 307चा गुन्हा दाखल असून सिद्धाय अपार्टमेंट या ठिकाणी मटेरियल सप्लाय सिमेंटच्या गोण्या उतरवण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी अक्षय कारंडे व त्याचा मित्र विशाल हे दोघा जणांनी त्या ठिकाणी येऊन तुम्ही आमचे हमाल न वापरता सदरचा माल कसा काय खाली करता या कारणावरून अक्षय कारंडे याने सदर ट्रक ड्रायव्हर यास, सदर माल उतरवणाऱ्या गाडीचा ट्रक ड्रायव्हर यास चाकूने मानेवर मारहाण करून खून करण्याचा प्रयत्न केल्यासंदर्भात गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सिनियर PI Vishnunagar Sanjay Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kumatkar हे करत आहेत. आरोपीला अटक केलेली असून रिमांड घेऊन पुढचा तपास व विशाल याला अटक करण्याचं काम चालू आहे.